अंकलेश्वर–बुरहानपूर रोडवर विनाकारण लोखंडी गर्डर लावून शासनाचा निधी वाया घालवला जात असल्याचे दिसत आहे. या रोडचे सर्व काम सुंदर माधव कॉन्ट्रॅक्ट कंपनीकडे असून कोट्यवधी रुपयांचा निधी अनावश्यक कामावर खर्च होत असल्याची चर्चा नागरिकात आहे. हा महामार्ग क्रमांक चार दोन वर्षापूर्वी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे वर्ग झाला असून रुंदीकरण, चौपदरीकरण, डांबरीकरण व मजबूतीकरणासाठी एकसष्ट ते एक्क्याऐंशी कोटी रुपये मंजूर झाले आहेत. काही छोटे पुलाचे काम आवश्यक असताना महत्त्वाची कामे न करता सर्वप्रथम मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल केली जात आहे. जर रस्ता चौपदरी होणार असेल तर यावर तर यावल ते रावेर व मध्य प्रदेश सीमेपर्यंत रस्त्याच्या कडेला दीड मीटर अंतरावर लोखंडी गर्डर का बसवले जात आहेत, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. चौपदरीकरणानंतर हे गर्डर काढावे लागणार असताना हा खर्च अनुत्पादक व संशयास्पद असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. प्रकल्प संचालक साळुंखे यांनी या अनियंत्रित खर्चाची चौकशी करून निधी योग्य पद्धतीने वापरला जातोय का हे पाहणे आवश्यक असल्याचे नागरिकांचे मत आहे. आपला बातमीदार अशोक बडगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.